नमस्कार, माझे नाव समृद्धी मच्छिंद्र कारंडे. आंतरराष्ट्रीय नारळ दिनानिमित्त मी खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी गीता बाळासाहेब पवार. आज आंतरराष्ट्रीय नारळ दिनानिमित्त मी उकडीचे मोदक हा पदार्थ तयार करून आणलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आराध्या नागेश सुरे. आंतरराष्ट्रीय नारळ दिनाच्या निमित्ताने मी नारळी भात बनवून आणलेला आहे. धन धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आकांक्षा गवडे. आज आंतरराष्ट्रीय नारळ दिन दिनानिमित्त मी खोबऱ्याची बर्फी तयार करून आणलेली आहे. धन्यवाद. नमस्कार, मी श्रद्धा नवनाथ जाधव. आंतरराष्ट्रीय नारळ दिनानिमित्त मी करंजा बनवून आहे. धन्यवाद.
माझे नाव रतन सोने. आंतरराष्ट्रीय नारळ दिनाच्या निमित्ताने मी खोबऱ्याचे लाडू बनवून आणले आहे. मी येथे नारळ खोलायची मशीन आणलेली आहे. मी दाखवणार आहे नारळ नारळ सोलून.
करण्यामागचा खरा उद्देश काय आहे? तर नारळ आणि त्याच्यातून मिळणारं खोबरं आणि त्या नारळामधून मिळणारं पाणी, या ज्या दोन गोष्टी आहेत, या दोन गोष्टी पृथ्वीवरती आपल्याला नारळाच्या झाडाच्या रूपाने मिळत असतात. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं सुद्धा म्हणतात. नारळाचं झाड जे आहे ते उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये आणि समुद्र सपाटी लाभलेल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावरती या नारळाचं उत्पादन होतं. मलेशिया, थायलंड, इंडोनेशिया या भारताच्या शेजारी देशाबरोबरच भारतामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नारळाचं उत्पादन होतं. सात हजार पाचशे किलोमीटरचा समुद्र किनारा आपल्या पूर्ण भारत भूमीला लाभलेला आहे. आणि नारळाचं उत्पादन घेणारे जी महत्वाचे राज्य आहे त्याच्यामध्ये आपलं महाराष्ट्र हे राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये कोकणाचा जो भाग आहे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती नारळाचं उत्पादन घेतलं जातं. नारळाचे जे खोबरं आहे त्या खोबऱ्यामधून आपल्या शरीराला आवश्यक असणारं तेल की ज्या स्निग्ध पदार्थामध्ये त्याचा समावेश होतो. त्यानंतर खोबऱ्याचा असणारा चुरा किंवा त्याचा तयार होणारा जो चोथा आहे तो आपल्या शरीरात गेल्यानंतर आपल्याला अपचनासारखे जे त्रास आहेत ते त्रास कमी होतात. नारळाच्या खोबऱ्यापासून दूध काढतात आणि त्याच्यापासून छानशी रोजच्या जेवणामध्ये आपण घेऊ शकू अशी सोलकढी बनवतात. तर हिरवे जे नारळ असतात, या ठिकाणी काही हिरवे नारळ आहेत, हिरवे जे नारळ आहेत ते पाण्याने भरलेले नारळ आहेत, याच्यामध्ये खोबऱ्याचा अंश हा कमी असतो. आणि हे जे नारळ आहे ते नारळामध्ये सगळ्यात मोठं म्हणजे मॅग्नेशियमचा अतिशय मोठा सोर्स आणि शरीराला पटकन ऊर्जा देणार हे नारळ पाणी जे आहे ते बहुतांश वेळेला आजारी असलेल्या रुग्णांना देतात की जेणेकरून त्याची शरीराची झालेली हानी भरून काढली जाईल. दररोज नारळ पाणी पिल्याने आपल्या शरीराची जी त्वचा आहे ती मऊ आणि तुकतुकीत राहते. आणि सगळ्यात महत्वाचं, नारळाच्या पासून नारळाच्या खोबऱ्यापासून जे खोबरे तेल काढतात ज्या तेलामुळे आपण आपल्या केसांचं सौंदर्य काय करू शकतो, चांगल्या प्रकारे वृद्धिंगत करू शकतो. अशा नारळाचे बहुउपयोगी आपल्याला फायदे आहेत. नारळाला कल्पवृक्ष म्हणतात. या ठिकाणी नारळाच्या झावळ्या ज्या आहेत त्या झावळ्या आपण पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की त्या झावळ्यापासून सुद्धा केरसुनी, त्यानंतर मोठे मोठे झाडू हे काय केले जातात, बनवले जातात. याच्या खोडाच्या सालीपासून निघणारे जे हे आहे, त्याचं आवरण आहे साल, त्या सालीपासून सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे गोंदपाटे बनवले जातात, धागे बनवले जातात, मोठमोठाले कात्यासारखे दोरखंड सुद्धा याचा वापर करून बनवले जातात. म्हणजे नारळाचा कुठलाही अवयव जो आहे तो अजिबात वाया जात नाही, प्रत्येक भागाचा या ठिकाणी वापर होतो आणि म्हणून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं सुद्धा म्हणतात. आपल्या भारतामध्ये नारळाचं अतिशय मोठ्या प्रमाणावर उत्पादन होतं. सगळ्यात महत्वाचं, नारळाच्या अनेक जाती आहेत. महाराष्ट्रामध्ये बाणवली नावाची नारळाची एक जात आहे, ती जात अतिशय मोठ्या प्रमाणावरती नारळ देण्यासाठी प्रसिद्ध आहे. आजही आपण आपल्या शेतकरी वर्ग जो आहे बांधावरती इतर ठिकाणी काय करतो, तो नारळाचे झाडं लावतो आणि घरच्या घरी आपल्याला नारळ खाण्यासाठी कसे उपलब्ध होतील याची तो काय करत असतो, व्यवस्था करत असतो. तर असा हा आंतरराष्ट्रीय नारळ दिन आणि या नारळ दिनाच्या निमित्तानं वर्गातील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ या ठिकाणी खोबऱ्याचा अंश त्यामध्ये आहे असे पदार्थ बनवून आणलेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचे सुद्धा या ठिकाणी आपण सर्वांनी टाळ्या वाजवून कौतुक करूया.